Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Ajayrao नमस्कार. छत्रपती न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण अनेक वर्ष राजकारणात, समाजकारणात काम करता. आता पुणे महानगरपालिकेची इलेक्शन लागलेली आहे. तुम्ही आमदार साहेबांचे अतिशय जवळचे कार्यकर्ते आहात, अनेक वर्ष काम करता, पर्यावरण असेल, व्यसनमुक्ती असेल, मग तुम्ही या मतदारसंघामध्ये राहता, काम करता, तुम्ही इच्छुक आहात का नाही?
निश्चितपणे इच्छुक आहे ना. प्रभाग क्रमांक बारा ड या प्रभागातून मी इच्छुक आहे आणि तसा अर्जही आता उद्या परवा अर्ज करणार आहे. महापालिकेचा जो अधिकृत अर्ज आहे, काही ह्या परवाना राहिलेले आहेत, ते गोळा करून प्रोसिजरप्रमाणे रितसर अर्ज दाखल करणार आहे.
तुमच्या मतदारसंघामध्ये अनेक महत्वाचे ठिकाण आहेत. तुम्ही जे काम केलेले आहे पर्यावरणाचं असेल, व्यसनमुक्तीचं असेल, या संदर्भात आमदारांचं तुमच्याबद्दल काय मत आहे?
नाही नाही आमदार तर नेतृत्व आमचं आहेच आहे. शिवाजीनगरचं सक्षम नेतृत्व म्हणजे आमदार सिद्धार्थ शिरोळे आहेत. आणि तरुण, एक तर त्यांच्या बाबतीत थोडंसं बोलायचं म्हणजे तरुण आहेत आणि प्रत्येकाला घेऊन जाणारं नेतृत्व आहे. नुसतं अजय दुधाने असं नाही आहे, तर सगळ्यांना घेऊन जाणारं ते नेतृत्व आहे. आणि त्याचबरोबर वैविध, खरं सांगायचं त्यांच्या बाबतीत विविध नेत्यांनी म्हणजे अभ्यासू नेतृत्व ज्याला म्हणता येईल असं एक अभ्यासू नेतृत्व आम्हाला शिवाजीनगरला लाभलेलं आहे. आणि त्यांच्या माध्यमातून काम करताना खरोखरच एक म्हणजे खेळाडू वृत्तीने आम्ही काम करत असतो आणि एक काम करताना चांगली टीम तयार केलेली आहे त्यांनी, ते टीमवर्क आहे सगळं, ते योग्य ते निर्णय घेतील ते.
तुम्ही पूर्वी या मतदारसंघामध्ये असं काही त्यांच्या माध्यमातून मोठं काम केले किंवा काय सांगता येईल का?
आमदारांच्या माध्यमातून या भागामध्ये आम्ही सी सी टी व्हीची कॅम म्हणजे सी सी टी व्ही कॅमेरे सुरक्षिततेच्या दृष्टीने किंवा काही आत्ता जर आपण पाहिलं तर काही तीन वर्ष झाली प्रशासक आहे महापालिकेवर आणि निवड नगरसेवक नसल्या कारणाने आमच्यासारख्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी मिळते. लोक आमच्याशी संपर्क करतात. आमदार कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही ती कामं पूर्णत्वास नेतो. मग काही रोडचे असतील, काही स्ट्रीट लाईट असतील, काही सुरक्षेच्या दृष्टीने तुम्हाला जसं बोललो मी सी सी टी व्ही कॅमेरे हे असतील, अशा आणि वेगवेगळ्या दुसऱ्याही खूप खरं सांगायचं तर मेडिकलचं जास्त आमदार साहेबांचं काम चांगल्या प्रभावीपणे आमदार साहेबांच्या माध्यमातून होतं. म्हणजे दवाखान्यातली मदत ही आज गरज आहे आणि ती मदत आमदार साहेबांच्या इथनं इतकी सुलभतेने त्यांनी यंत्रणा लावलेली आहे आणि त्या रचनेमध्ये काम करत असताना संपूर्णपणे ते काम व्यवस्थितरित्या मार्गी लागतं आणि लोकांना मदत होते.
तर या आता लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अनेक महिलांना थोडासा का होईना हातभार शासनाच्या वतीने लागलेला आहे. तुमच्या माध्यमातून काही महिलांना तुम्ही यासाठी प्रोत्साहित करून दिले का?
हो, निश्चितपणे लाडकी बहीण योजनेचे जेव्हा फॉर्म वगैरे होते त्यावेळेस आपण केलं. आता परत स्क्रुटिनी होऊन परत काही जे फॉर्म्स आहेत त्याच्यात काही अपडेट होती, के वाय सी अपडेट करायची होती, त्यासाठी देखील आपण महिलांना मदत केलेली आहे आणि योग्य ते मानधन महिलांना मिळत आहे.
तुम्ही भाजपाचे पदाधिकारी देखील आहात, त्या माध्यमातून पक्षाच्या वतीने काही कार्यक्रम राबवले का?
हो, खूप असं रक्तदान शिबिर असेल, म्हणजे आता जस्ट रिसेंटली झालेले कार्यक्रम तुम्हाला सांगायचं असेल तर एक पक्षाच्या माध्यमातून रक्तदान शिबिर असेल, व्यसनमुक्तीचा काही उपक्रम आम्ही सव्वीस जून जागतिक अंमली पदार्थ सेवन व अवैध वाहतूक दिनाविरुद्ध च्या दिवशी आम्ही स्वाक्षरी मोहीम राबवली होती. दारू नको दूध प्या हा आमचा एक उपक्रम एकतीस डिसेंबरचा तर तो असतोच, यंदा हे सतरावं वर्ष आमचं तो आहे. आणि म्हणजे खरं सांगायचं तर इथं सामाजिक काम आणि राजकारण या दोन्हीचं एकत्रीकरणासाठी आमदार साहेबांचा सुद्धा खूप मोठा आम्हाला पाठिंबा असतो. आणि फर्ग्युसन रोड हा पादचाऱ्यांना चालण्यासाठी मोकळा करता आला पाहिजे, ही बरेच दिवसापासून आमदारांनीही प्रयत्न केलेत, त्यासाठी त्यात यशही येतंय. पण काय होतंय की अतिक्रमण हा एक मोठा विषय आमच्या इथं फर्ग्युसन रोडला आहे आणि तो फर्ग्युसन रोडला तो विषय निश्चितपणे हाताळण्यात आमदारांबरोबर आता आम्ही काम करायची एक चांगली संधी मिळाली महापालिकेत, तर निश्चितपणे त्या विषयावर आम्ही लक्ष घालून आमदारांच्या पुढाकाराने ती म्हणजे म्हणजे निदान किमान चालण्यासाठीचा जो रस्ता आहे तो फुटपाथ तरी मोकळा करता आला पाहिजे. तर फुटपाथवर जे अतिक्रमण होतं ते तरी काढून लोकांसाठी फुटपाथ मोकळा झाला पाहिजे, ही प्रामुख्यानं आमची मागणी आहे. आमचाच अजेंड्यावरचा विषयच निवडणुकीच्या प्रश्न विचारला आपण की आमदारांनी वडारवाडीसारख्या भागात, म्हणजे आज वडारवाडीसारखा खूप मोठा भौगोलिकदृष्ट्या व्यवस्थित असा भाग आहे तिथं मोठा, आणि त्या भागामध्ये खूप अशी कामं, मग पाण्याची असतील, लाईटची असतील, ड्रेनेजची असतील, किंवा सगळ्यात महत्त्वाचं की एस आर ए सारखे काही प्रश्न आज त्यांनी हाताळलेले आहेत, काही मार्गी लावलेले आहेत, काही प्रकरणं आता अजून प्र प्रकल्प त्यांच्या प्लॅनमध्ये आहेत आणि ते निश्चितपणे आमदारांच्या माध्यमातून मार्गी लागणार आहेत. पण तुम्हाला इथं निश्चित सांगावंसं वाटतं की नुसतंच मॉडेल कॉलनी असेल किंवा शिरोळे रोड असेल, आपटे रोड असेल, गोल्ले रोड असेल असं नाही आहे. तर आपण पाहिलं असेल तर आमचा प्रभाग हा तिथून सुरू होतो शिवाजीनगर कोर्टापासून, त्यात तोफखाना येतो, तोफखान्यामध्येच्या इथं कामं केलेली आहेत किंवा साईबाबा मंदिरच्या इथं कामं केलेली आहेत. ही सगळी कामं आमदारांची जरी असली तरी त्या कामात म्हणजे आमदारांनी ह्या सगळ्या कामाला निधी दिला, खूप छान प्रकारे काम केलं आणि त्याचा निश्चितपणे फायदा आत्ता आम्हाला होताना आम्हाला दिसणार आहे.
गोखलेनगर भागामध्ये, या भागामध्ये आमदारांच्या माध्यमातून काही महत्वाचे प्रकल्प राबवलेत की नाही?
निश्चितपणे चांगला प्रश्न विचारला आपण की आमदारांनी वडारवाडीसारख्या भागात, म्हणजे आज वडारवाडीसारखा खूप मोठा भौगोलिकदृष्ट्या व्यवस्थित असा भाग आहे तिथं मोठा, आणि त्या भागामध्ये खूप अशी कामं, मग पाण्याची असतील, लाईटची असतील, ड्रेनेजची असतील, किंवा सगळ्यात महत्त्वाचं की एस आर ए सारखे काही प्रश्न आज त्यांनी हाताळलेले आहेत, काही मार्गी लावलेले आहेत, काही प्रकरणं आता अजून प्र प्रकल्प त्यांच्या प्लॅनमध्ये आहेत आणि ते निश्चितपणे आमदारांच्या माध्यमातून मार्गी लागणार आहेत. पण तुम्हाला इथं निश्चित सांगावंसं वाटतं की नुसतंच मॉडेल कॉलनी असेल किंवा शिरोळे रोड असेल, आपटे रोड असेल, गोल्ले रोड असेल असं नाही आहे. जर आपण पाहिलं असेल तर आमचा प्रभाग हा तिथून सुरू होतो शिवाजीनगर कोर्टापासून, त्यात तोफखाना येतो, तोफखान्यामध्येच्या इथं कामं केलेली आहेत किंवा साईबाबा मंदिरच्या इथं कामं केलेली आहेत. ही सगळी कामं आमदारांची जरी असली तरी त्या कामात म्हणजे आमदारांनी ह्या सगळ्या कामाला निधी दिला, खूप छान प्रकारे काम केलं आणि त्याचा निश्चितपणे फायदा आत्ता आम्हाला होताना आम्हाला दिसणार आहे. आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी एक दोन मेट्रो मार्गाचं जे काम घेतले हाती ते फार छान आहे आणि वाहतुकीची समस्येवर त्यांनी फार मायक्रो प्लॅनिंग करून त्याच्यावर हे केलेले आहे. आणि वा जशी मेट्रो शिवाजीनगर ते हिंजवडी ही मेट्रो सुरू झाल्यानंतर थोडासा निश्चितपणे याच्यात फरक पडेल आणि आमदारांच्या पुढाकाराने ती मेट्रो मार्ग लवकरच कार्यान्वित होईल आणि त्यामुळे थोडासा हलका होईल भार ट्रॅफिकवरचा. ट्रॅफिकवर आता खूप ताण येतोय. जंगली महाराज रोड आणि फर्ग्युसन कॉलेज रोड हा संध्याकाळच्या वेळेस खूप याच्यामधनं जात असतात आणि तो ताण जरा कमी होईल मेट्रोच्या कामामुळं. आत्ताही थोडासा हलका झालेलाच आहे कारण ट्रॅफिक येतं, त्यामुळे मेट्रोचा निर्णय आमदारांच्या माध्यमातून जो घेतला गेला किंवा ते ते काम एक मार्गी लागलं ते अतिशय मोठं काम आमदारांच्या माध्यम आणि ह्या सगळ्याचा इफेक्ट मी म्हटलं तसं या सगळ्याचा इफेक्ट आमच्या निवडणुकीवर येणाऱ्या महानगरपालिकेची ज्या निवडणुकीसाठी आम्ही इच्छुक आहोत त्या माध्यमातून आमच्या मतदानावर नाग नागरिकांच्या मानसिकतेवर खूप पॉझिटिव्ह फरक पडतोय आणि त्याचा फरक निश्चितपणे या मतदानातून दिसून येईल.